शेतमजूरसह गरीब गरजूकरिता स्वर्गीय विजयराव ढोले यांच्या स्मृतीप्रित्यर्थ महाआरोग्य शिबिरसह रक्तदान शिबिराचे आयोजन करून ढोले यांच्या मुलाने समाजासमोर नवा आदर्श ठेवला आहे बाजार तालुक्यातील अंबाडा येथे गावात आधार सामाजिक संस्था अंतर्गत शिबिराचे आयोजन करण्यात आले यात अनेकांनी लाभ घेतला चांदुर्बा तालुक्यातील अंबाडा येथे स्वर्गीय विजयराव ढोले यांच्या स्मृतीप्रित्यर्थ गोरगरीब शेतकरी परिवार यांच्या सेवेकरिता इतर खर्च न करिता ढोले परिवार व गावातील मित्र परिवार यांनी महाआरोग्य शिबीर व रक्तदान शिबीर आयोजित करून समाजापुढे नवा आदर्श ठेवला आहे याकरिता जीवनाधार सामाजिक संस्था नागपूर व शालिनीताई मेघे हॉस्पिटल नागपूर यांच्या माध्यमातून अंबाडा येथे मोफत महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले गावातील श्रीकृपा क्लिनिक मेडिकल गनोरकर ज्वेलर्स श्रीनय ट्रेडर्स आशाकलोगी सी आय सी सेंटर यांचे विशेष सहकार्य लाभले या शिबिरामध्ये चारशे नव्याण्णव गरजूम परिवार यांनी लाभ घेतला तर पंचवीस रक्तदाते यांनी रक्तदान करून खूप मोठा मदतीचा हात दिला आहे यामध्ये जीवनाधार संस्थे माध्यमातून वृद्धांना काठी वाटप सुद्धा करण्यात आले या शिबिरात नागरिकांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला यावेळी संस्थेचे अध्यक्ष जीवन जवंजार डॉक्टर अश्विनी रडके सहसचिव सुयोग गोर्ले अजय ठाकरे पत्रकार सागर सवळे आदी गावातील नागरिक मित्रपरिवार संस्थेचे अधिकारी कर्मचारी डॉक्टर नर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते एक अंबाळा नगरीमध्ये आयोजित करण्यात आलेला गोरगरीब गरजू परिवाराला कुठंतरी आधार व्हावा हा उद्देश भुले परिवारांचा नेहमी राहिलेला आहे आज त्यांच्या माध्यमातून आज अंबाळा या नगरीमध्ये महारोग्य रोग निदान शिबीर व रक्तदान शिबीर आयोजित करून ही गरजू परिवाराला मदतीचा आधार देण्यात आलेला आहे या सर्व संदर्भातील काही प्रतिक्रिया देण्याकरता आपल्यासोबत काही गावातील नागरिक का आहेत आपण त्यांच्यासोबत या सर्व संदर्भातली काही प्रतिक्रिया जाणून घेऊया भाऊ मला सांगा की आज आपण या महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले ही संकल्पना कशी काय आपल्याला सुस्ती काय सांगू शकता आपण प्रथम जे आमचे जे दाताजी आहे विजयराजी भोले यांच्या स्मृतीबद्दल आम्हाला एक आम्ही दरवर्षीप्रमाणे त्यांचे जे त्यांचे जे पुत्र आहेत सुधन ढोले यांचा दरवर्षी उप मागच्या वर्षीमध्ये त्यामुळे एक आरोग्य शिबिर दिलं पण छान आरोग्य शिबिर घेतो त्याच धर्तीवर ह्या पण आपलं दरवर्षीप्रमाणे आरोग्य शिबिर झालं पाहिजे आणि शिवमी आमच्याकडे एक कल्पना मांडली मी रुपेश भोले आमचे आशिष माल्ला आमचे गणवरकर आमचे विनयू पेंडे आम्ही हे जे मित्रपरिवार आहे जे कुटुंबावर कुटुंबावरचे प्रेम करणारे जे लोकं आहे अंबाड्याचे त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही या शिबिराचं आयोजन केलं या शिबिरामध्ये जी आम्हाला जीवन आधारित जी संस्था यांनी मदत केलं शाजा विजय भेटे यांच्या यांच्या सहकार्याने हे पूर्ण शिबिर सर्वांवरून आम्ही शिबिर आयोजित केलं आणि एवढा चांगला रिस्पॉन्स हा लोकांचा मिळाला याचा उद्देश असा आहे की जे शेतकरी लोक शेतमजूरचे लोक आहेत गरीब गोटातले जे लोक आहेत त्यांना प्रत्येक वेळेला त्यांना पाहायला जातो खूप प्रकारच्या बिमाऱ्या असतात पण यांना यांना प्रॉपर मार्गदर्शन मिळत नाही आणि इथं अशी व्यवस्था केलेली आहे की यांना प्रॉपर यांना मार्गदर्शन झालं पाहिजे ज्या गरीब कुटुंबांना लाखो रुपये दोन लाख रुपये पाच लाख रुपयाचा जी शस्त्रक्रिया करायला लागतो ती शस्त्रक्रिया खूप आणि आणि मुक्त झाली पाहिजे आणि ह्या लोकांचं जीवनमान दुरुस्त झालं पाहिजे आणि यांचं चांगलं आरोग्य सुखपय झालं पाहिजे ह्या उद्देशाने ह्या इथे ह्या आरोग्य शिबिराचं आम्ही आयोजित केलं आपल्या जो अजून काही नागरिक का आहे हो मला सांगा की याचं नियोजन कशा प्रकारे आहे आणि हा ज्या महारोग्य शिबिराचं आपण आयोजन केलेलं आहे भरपूर प्रमाणात प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळत आहे त्याचं पुढील नियोजन कसं राहणार आहे काय सांगू शकतो आम्ही म्हणून नियोजन दादा सर्व आणि धन्यवाद म्हणून तुमच्या गावात किंवा लोकांनी तुमच्या गावाचा लोकांना रिस्पॉन्स देत आहे रिस्पॉन्स देत आहे त्याप्रमाणे लोक आहे की ऑपरेशन कुठे होत आहे कसं होत आहे आणि कुठे पुढे कुठे कुठे आज आपण एक पेशंटला डॉक्टरांनी सजेस्ट केला त्यांचं ऑपरेशन आहे ऑपरेशनला उद्या डॉक्टर समुखे यांच्यातर्फे बोलत येणार आणि त्यांना इथून आपण पुढच्या ससरेखेसाठी हॉस्पिटलमध्ये हाणार त्यानंतर त्यांचं ऑपरेशन त्यांना आपण परत एकदा सोडू अशाच प्रकारे हा उपयोग आपण दरवर्षी लाभण्याचा प्रयत्न करून जीवनाधार संस्थेमार्फत शालेत्र हेवी हॉस्पिटल होते जास्तीत जास्त त्यांच्या लोकांची इकडे मदत होईल आणि लोकांनी त्यांचा लाभ गावामध्ये त्यांना विनंती आज विजयराव ढोले स्मृतीपित्त्यर्थ हे महारोगी शिबिर आपण या ठिकाणी आयोजित केलं ही संकल्पना कशी काय आपल्याला सुचली काय सांगा दादा हे आपलं एक एन जी ओ आहे आपण हे एन जी ओ मागील गेल्या आठ वर्षापासून सुरू चालवतो आहे विजयराव ढोले सोशल वेलफेअर फाउंडेशन यामार्फत आपण वेगळ्या वेगळ्या गावामध्ये वेगवेगळे कार्यक्रम करतो तसंच हे माझं गाव असल्यामुळे गावात काही ना काही करावं आधी गावामध्ये येत राहावं गावच्या लोकांची आपली भेट वाचतावी आणि गावातले जे शेतमजूर आहे माझं काय ते गेलं आहे बालपण केल्या मला माहिती आहे लोकांना फार रोग असतात त्यांना टाईम मिळत नाही किंवा पैशावर ते जाऊ शकत नाही बाहेर काढून एक कल्पना आली आपण बाहेरगावी करतो काहीतरी आपल्या गावामध्ये करतो है। त्यामध्ये आरोग्य शिबिराचा आपण दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आरोग्य शिबिर स्मृती विद्यार्थ अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने जेवण साजरं आणि वेगवेगळी पद्धत करून साजरी करतात स्मृती दिन आपण एक वेगळ्या पद्धतीनं एक समाजावादामध्ये आदर्श असा प्रस्थापित करणारा एक मोठा उपक्रम आपण राबवलेला आहे काय सांगायला सर सगळ्यांचं आपापलं पर्सनल ओपिनियन आहे यामध्ये काय गावचे दादा ढोल झाले आशिवाद झाले नेहमी आपल्या सोबत असतात आणि जेवणापेक्षा जेवण करण्याला कुठे पण मिळून जातं पण हे जे असं रोगरायचं विधान आहे हे कुणाला मिळत नाही म्हणून आपण पैसा जेवणात खर्जाने केल्यापेक्षा हा पैसा इकडे चांगल्या कमी लागतात त्याच्यामुळे की हजारो लोकांचे जीव असू शकेल त्या देऊन काय आपल्याला कुणी पण देऊ नये पण हे औषध डॉक्टर इथं खर्च कोणी करत नाही म्हणून आपण ते पैसे देवणात नाही करतात किंवा दुसऱ्या करायमध्ये करता हेल्थ केअर कॅमेमध्ये किंवा के हेल्थ चेकअप कॅमे आपण ते समाजासमोर एक आदर्श प्रस्थापित करून विजयरा ढोले यांनी स्मृतिपिथ्यार्थ भव्य महारोग्य रुग्णिदान शिबिर आणि रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे कुठल्याही शेतकरी शेतमजुरांनी सोनं नाणं न ठेवता एक लोक शिबिराचा आधार उपलब्ध करा म्हणून महाआरोग्य शिबिराच्या या ठिकाणी आयोजित करण्यात आले कॅमेरामॅन आम्ही सहसुयो गुर्ले सी न्यूज सांगतो